मुंबईत मनसे नेत्यांची आज बैठक. राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसे नेत्यांची बैठक. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. राज्यातील भाजप आमदार खासदारांची आज बैठक. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. रवींद्र चव्हाण यांनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिलीच भेट. शहांनी दिल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. दिल्लीच्या दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री आज निर्मला सीतारामन, शिवराजसिंह चौहान, JP Nadda यांची भेट घेणार. फडणवीसांच्या दौऱ्यात अनेक मोठ्या घडामोडी. मराठी भाषेनं देशाला समृद्ध केलं आहे. मराठी भाषा स्वाभिमान आहे, मात्र इतर भाषेचाही मान राखला पाहिजे. JNU मधील कार्यक्रमात फडणवीसांचं वक्तव्य. दिल्ली दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विविध पक्षांच्या नेत्यांनी महाराष्ट्रात सदनात घेतली भेट. सुनील तटकरे, खासदार सुरेश म्हस्के, खासदार नरेश म्हस्के, मुरलीधर मोहोळ यांनी घेतली फडणवीसांची भेट. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. काँग्रेसशी जवळीक असलेल्या नेत्यानं फडणवीसांची भेट घेतल्यानं चर्चा. संसदेच्या अधिवेशनाचा आज पाचवा दिवस. गेल्या 5 दिवसांपासून सत्ताधारी विरुद्ध विरोधक सामना सुरूच. ऑपरेशन सिंदूर, उपराष्ट्रपतींचा राजीनामा, मोदींचा परदेश दौरा चर्चेत. मंत्र्यांनी भान ठेवून वागलं पाहिजे, अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना सुनावलं. मुख्यमंत्र्यांशी बोलून कोकाटेंबाबत निर्णय घेऊ, अजित पवारांची माहिती. येत्या सोमवारी किंवा मंगळवारी कोकाटे यांच्याशी चर्चा करणार, अजित पवारांची माहिती. कोकाटेंशी बोलून त्यांचं म्हणणं ऐकून घेणार, अजित पवारांची माहिती. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल चालकांकडून गुजराती पाट्यांचा वापर. पुढारी न्यूजनं दाखवलेल्या बातमीनंतर अनेक हॉटेल चालकांकडून पाट्यांवर काळा कपडा, तर हालोली येथील फूड हब हॉटेलचा बोर्ड मनसेनं तोडला. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील गुजराती पाट्या हटवल्या. हॉटेल मालकानं अखेर मराठीत लावला बोर्ड. डहाणूतील चारोटी जवळील काठियावाडी हॉटेलनं नावाची पाटी बदलली. मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालात महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचं कौतुक. सिंगापूर देशाच्या दर्जाची महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालात नमूद. अभिनेत्री केतकी चितळेचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. मराठी न बोलल्यास भोकं पडणार आहे का? मराठी न बोलल्यास भाषेचं नुकसान होतंय का? केतकी चितळेचं वादग्रस्त विधान.
पीओपीवर प्रक्रिया करून त्यांचं समुद्रात किंवा नैसर्गिक जलस्रोतांमध्ये विसर्जन करणार, प्रथा परंपरा आणि वाजत गाजत गणरायाचं विसर्जन होणार, आशिष शेलारांचं वक्तव्य. कोर्टाचा पीओपी मूर्तीबाबतचा निकाल हा केवळ मार्च 2026 पर्यंत लागू. वैज्ञानिक पद्धतीचा शासनानं उल्लेख केला, त्या अत्यंत महागड्या पद्धती आहेत, याचिकाकर्त्यांची प्रतिक्रिया. कंत्राटदाराला वेळेत पैसे मिळू शकले नाहीत, याला जबाबदार असणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, खासदार संजय राऊतांची मागणी. महाराष्ट्रात पिकांना भाव मिळत नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात, आता ही वेळ कंत्राटदारांवर आली. महायुतीनं सत्तेवर येण्यासाठी राज्याला कंगाल केलं, वडेट्टीवार यांची टीका. सांगलीतील आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचा थेट सरकारशी संबंध नव्हता, अजित पवारांचं स्पष्टीकरण. हर्षल पाटलांना पैसे देण्याची जबाबदारी मुख्य कंत्राटदाराची होती, उपमुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. आत्महत्या केलेल्या तरुणाच्या नावावर कोणतेही काम नाही, मंत्री गुलाबराव पाटलांचा दावा. सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी काम घेतलं असावं, पण जिल्हा परिषदेकडे त्याची कुठलीही नोंद नाही, गुलाबराव पाटलांचं वक्तव्य. कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर राज्यात कंत्राटदार संघटना आक्रमक. नागपुरात कंत्राटदार संघटनेकडून जिल्हा परिषदेसमोर निषेध. जिल्ह्यातील 6,000 कोटी रुपये बिलं थकीत असल्याचाही आरोप. आरोपांच्या फैरीच्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांचं होणार खांदेपालट. थेट राजीनाम्याच्या ऐवजी खांदेपालट करून जनतेचा रोष कमी करण्याचा प्रयत्न, वाचाळ मंत्र्यांवर मुख्यमंत्री नाराज. सिंधुदुर्गात ठाकरेंच्या शिवसेनेत उभी फूट पडल्याच्या चर्चा. विनायक राऊत विरुद्ध वैभव नाईक एकमेकांच्या विरोधात सक्रिय, शह काटशहाचं राजकारण सुरू. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास गतीनं करण्याच्या मागणीसाठी आज मुंडे कुटुंबीय उतरणार रस्त्यावर. ज्ञानेश्वरी मुंडे मुलांसह बीडच्या परळीतील कन्हेरवाडीत करणार रास्ता रोको. पोलिसांनी बच्चू कडूंना घेतलं ताब्यात. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांचं वाहन थांबण्याचा प्रयत्न केला. मनसेचे प्रकाश महाजनांचा देखील पोलिसांनी घेतलं ताब्यात. बच्चू कडूंचं सर्व म्हणणं ऐकून घेतलं आहे, त्यावर विचार सुरू आहेत, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. पावसाळ्यात आंदोलन करू नये, सरकारकडून प्रहार कार्यकर्त्यांना विनंती. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांकडून स्वागत. नाशिक चांदवडमध्ये शेतकऱ्यांनी कोकाटेंचा ताफा थांबवत केलं स्वागत. स्वागताला काँग्रेसचे माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल उपस्थित. पंढरपुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन. संत शिरोमणी नामदेव मठातील पुरस्कार सोहळा संपल्यानंतर शिंदे विठ्ठलाचरणी लीन.
तुळजाभवानीच्या प्रसादात आता चितळेचा लाडू मिळणार. 15 दिवस ट्रायल बेसवर लाडू प्रसाद उपलब्ध होणार. भाविकांच्या फीडबॅकनंतर पुढचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई 3 दिवस अमरावती दौऱ्यावर. अमरावतीत पोलिसांचा चोख बंदोबस्त. गवई विविध कार्यक्रमात राहणार उपस्थित. निशिकांत दुबेला महिला खासदारांनी धडा शिकवल्यानं काँग्रेसचा जल्लोष. महिला खासदारांनी निशिकांत दुबेंना संसदेत विचारला जाब. मुंबई काँग्रेसकडून पेढे वाटत जल्लोष. संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आरपीआयचे दंडवत आंदोलन. बनावट पदवी प्रकरणी विद्यापीठ गुन्हा दाखल करत नसल्याचा आरोप. आरपीआयचे नागराज गायकवाड यांनी केलं आंदोलन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड असलेल्या कारागृहातील कैद्याकडे आढळला मोबाईल. कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह. बीडमधील श्री क्षेत्र नारायणगड येथील उत्तराधिकारी निवडीवरून वाद. महंत शिवाजी महाराज यांचे 2 ट्रस्टीवर आरोप. आज भक्तगणांची व्यापक बैठक घेणार. मुंबईसह उपनगरांना रात्रभर पावसानं झोडपलं. पुढील काही तासही मुसळधार पावसाचे हवामान विभागाकडून सतर्क राहण्याचं आवाहन. विदर्भात आजपासून 2 दिवस पावसाचा जोर वाढणार. Chandrapur आणि Gondia जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट. पावसानं Chandrapur जिल्ह्यातील शाळांना आज सुट्टी. Chandrapur आत तुफान पाऊस, अनेक नद्यांना पूर, रस्तेही गेले पाण्याखाली. खबरदारीसाठी आज Chandrapur आतील शाळांना सुट्टी जाहीर. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह Pune आणि Satara जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट. नागरिकांनी काळजी घेण्याचं हवामान विभागाचं आवाहन. Gondia जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं वैनगंगा नदीवरील धापेवाडा बॅरेजचे 7 दरवाजे उघडले. 7 दरवाजातून जवळपास 34,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील सोनल लघुपाट बंधारे प्रकल्प 100% भरला. पावसाअभावी चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कर्नाटकातील जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नदीवरील पूल पाण्याखाली. मुलीनं वडिलांसह धोकादायक स्थितीत नदी पार केली. परीक्षेसाठी मुलीनं वडिलांचा आधार घेत नदी ओलांडली. अकोल्याच्या बाळापुरातील जुन्या किल्ल्याच्या भिंतीचा बाळादेव मंदिराकडील कडा कोसळला. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी पुरातन ऐतिहासिक वास्तूचं नुकसान. कोल्हापूरच्या पनोरी ते काळंबावाडी धरण रोडवर दरड कोसळली. दरड कोसळल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद. फराळे साखर कारखान्यानजीक दरड कोसळली.
रायगडच्या रोहा अष्टमी रेल्वे उड्डाण पुलाखाली रस्त्याची दुरवस्था. रस्त्यावर चिखल, माती आणि खड्ड्यांचं साम्राज्य. वाहनधारकांना करावी लागते तारेवरची कसरत. नंदुरबारच्या तोरणमाळला जाण्यासाठी मिनी बस सेवेची मागणी. ST महामंडळाकडून बस सेवा नसल्यानं प्रवाशांना सहन करावा लागतोय आर्थिक भुर्दंड. तोरणमाळ राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण. कोकण रेल्वे स्टेशनच्या पे अँड पार्क मुद्द्यावर मनसे आक्रमक. पार्किंग सुविधा ठेका परप्रांतीयाला दिल्यानं चिपळूण रेल्वे स्टेशनवर मनसैनिकांची घोषणाबाजी. विवाहबाह्य संबंधात Pune 8व्या स्थानावर तर टॉप 20 मध्ये रायगड 17व्या स्थानी. मुंबई टॉप 20 मधून बाहेर, यादीत कांचीपुरम पहिल्या स्थानी. Gadchiroli जिल्ह्यात नक्षल पीडित 23 युवक युवतींना पोलीस जवानांचे नियुक्तीपत्र. नियुक्तीपत्र दिल्यानंतर 23 नक्षल पीडित पोलीस पदावर रुजू. पालघरमध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट. मनोरजवळील गोवाडे इथं वैद्यकीय पदवी नसलेल्या इसमाकडून रुग्णावर उपचार सुरू. आरोग्य विभागाची छापा टाकत कारवाई. अकोले तालुक्यातील महिला दारू विक्रेत्यांच्या विरोधात आक्रमक. गटारीच्या मुहूर्तावर देशी दारूच्या दुकानावर हल्लाबोल. दारू विक्रेत्यालाही महिलांकडून चोप. बेळगावच्या तावशी गावात भर रस्त्यावर 2 महिलांचा ड्रामा. दारूच्या नशेत महिलांकडून गोंधळ. रस्त्याच्या आडवे झोपून महिलांचा गोंधळ. स्थानिक नागरिकांकडून संताप व्यक्त. बुलढाण्याच्या भरोसा गावात शेतकरी दाम्पत्याची गळफास घेत आत्महत्या. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. घटनेनं परिसरामध्ये हळहळ. 20 दिवसांच्या बाळाला दूध पाजताना आईचा मृत्यू. हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचा डॉक्टरांचा अंदाज. कोल्हापुरातील जुनी मोरे कॉलनी या ठिकाणची घटना. पिंपरी चिंचवड शहरातील निगडी परिसरात वर्ग शिक्षकाचं अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन. निगडी पोलीस ठाण्यात शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल. मालेगावच्या सौंदाणेत विवाहितेची 2 मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या. सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा नागरिकांचा नातेवाईकांचा आरोप. चौघांविरोधात गुन्हा दाखल. कोल्हापुरात भरधाव कारची महाविद्यालयीन युवतींना धडक. धडकेत एका युवतीचा मृत्यू तर 3 तरुणी गंभीर जखमी. कुरुकली भोगावती कॉलेजच्या बस स्टँड जवळची घटना. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील नायगाव हद्दीत दुचाकीचा अपघात. अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू तर 2 जखमी. अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी.
Nanded मध्ये 2 दुचाकींची समोरासमोर धडक. अपघातानंतर मागून येणाऱ्या भरधाव पिकअपनं चौघांना चिरडलं. भीषण अपघातात एकाचा मृत्यू, 4 जण गंभीर जखमी. Dhule शहरात धक्कादायक सशस्त्र दरोडा. बंदुकीतून हवेत गोळीबार करत व्यापाऱ्याची 1.5 किलो सोनं असलेली बॅग हिसकावून 3 दरोडेखोर पसार, गुन्हा दाखल. कल्याणच्या घनकचरा विभागातील 2 अधिकाऱ्यांना लाच घेताना अटक. आजारी कर्मचाऱ्याकडे पुन्हा कामावर रुजू होण्यासाठी मागितली होती 20 हजारांची लाच. काँग्रेस खासदार राहुल गांधींकडून कर्नाटकात निवडणूक आयोगावर फसवणुकीचा आरोप. मतदार यादी पुनरावृत्तीच्या नावाखाली कर्नाटकात हजारो बोगस मतदारांची नावे जोडण्यात आल्याचा राहुल गांधींचा आरोप. बिहार विधानसभेत राजद आणि भाजप आमदारांमध्ये हाणामारी. हाणामारीनंतर विधानसभेच्या अध्यक्षांनी विधानसभेचं कामकाज तहकूब केलं, तरी दोन्ही आमदार एकमेकांवर दंड थोपटून उभे. अहमदाबाद विमान अपघातानंतर 112 वैमानिकांनी घेतल्या आजारी रजा. नागरी उड्डाण मंत्री राम मोहन नायडू यांची संसदेत माहिती. 61 वरिष्ठ वैमानिक आणि 51 उड्डाण अधिकाऱ्यांनी रजेसाठी अर्ज केला. छत्तीसगडमध्ये 33 लाखांचं बक्षीस जाहीर असलेल्या 8 जहाल नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. आत्मसमर्पित नक्षलीमध्ये टेक्निकल टीम कमांडरचाही समावेश. हिमाचलच्या मंडीमध्ये प्रवाशांनी भरलेली बस दरीत कोसळली. अपघातात 7 जणांचा मृत्यू, 23 जखमी झाले असून मृतांमध्ये 4 महिलांचा समावेश. पंतप्रधान मोदी ब्रिटनच्या दौऱ्यावर. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापारी करारावर स्वाक्षऱ्या. ब्रिटन दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इंग्लंडचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्यात द्विपक्षीय संबंधावर चर्चा. बांगलादेशात झालेल्या विमान अपघातानंतर भारताकडून वैद्यकीय मदतीचा हात. बांगलादेशात 21 जुलै रोजी भीषण विमान दुर्घटना. वायुदलाचे जेट ढाकातील एका शाळेवर कोसळलं. अमेरिका आणि इराणमध्ये तणावपूर्ण संबंध. अमेरिकन नौदलाच्या विध्वंसक जहाज USS फिट्सगेजरला इराणकडून मार्ग बदलण्याची चेतावणी. इराणचा दावा अमेरिकेनं फेटाळला. इस्रायल हमास युद्ध तात्काळ थांबवण्याची भारताची संयुक्त राष्ट्र परिषदेत मागणी. गाझातील पॅलेस्टाईन लोकांच्या परिस्थितीवर भूमिका मांडत भारताकडून युद्धबंदीची मागणी. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील सीमावादाला गंभीर. सीमावादानं दोन्ही देशाच्या सीमेवर भीषण चकमक झाली असून यात नागरिक आणि सैनिकांसह 12हून अधिक लोकांचा मृत्यू.
उत्तर कोरियाचे हुकुमशाह किम जोंग उन यांच्याकडून तोफखाना गोळीबार सरावाचं निरीक्षण. तोफखाना सरावाचं निरीक्षण करण्यापूर्वी लष्करी अधिकाऱ्यांशी साधला संवाद. WWE Hall of Famer Hulk Hogan यांचे निधन. फ्लोरिडा इथं हृदयविकाराच्या झटक्यानं 71व्या वर्षी मृत्यू. WWE कडूनही ट्विटरवरून वाहण्यात आली श्रद्धांजली. भारत विरुद्ध इंग्लंड कसोटीचे दोन्ही दिवस झुंजार. ऋषभ पंतचं खडतर अर्धशतक. भारताच्या 358 धावा तर इंग्लंडचेही चोख प्रत्युत्तर. दिवसाअखेर 2 बाद 225 धावा. भारतीय क्रिकेट संघाला इंग्लंड विरुद्ध मँचेस्टर कसोटी सामन्याचा दुसरा दिवस सुरू होण्यापूर्वीच मोठा धक्का. ऋषभ पंतच्या पायाच्या बोटाला फ्रॅक्चर, संपूर्ण मालिकेतून होणार बाहेर. करुण नायरला संघातून वगळल्यानंतर साई सुदर्शनला फ्लेईंग 11 मध्ये स्थान. या संधीचं सोनं करत साई सुदर्शननं केली दमदार अर्धशतकी खेळी. भारत इंग्लंड अंडर 19 दुसरा कसोटी सामना अनिर्णित. मालिका 1-1 अशी बरोबरीमध्ये. आयुषनं 64 चेंडूत शतक ठोकलं. भारतानं 6 विकेटच्या मोबदल्यात 279 धावा करून वाचवला सामना. जेम्स कॅमेरॉन यांच्या बहुप्रतीक्षित अवतार फायर अँड ॲश या चित्रपटाचा पुढील भाग लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार. चित्रपटाच्या खलनायक वरंगची पहिली झलक. बिग बॉस 19 हा रियालिटी शो 30 ऑगस्टपासून जिओ हॉटस्टारवर सुरू होण्याची शक्यता. सलमान खानला आठवड्याला सुमारे 8 ते 10 कोटी रुपये मानधन मिळणार असल्याची माहिती. अमिताभ बच्चन आणि आमिर खान यांच्या लक्झरी कारवर रोड टॅक्स भरला नसल्यानं 38 लाखांचा दंड. बंगळुरूतील व्यापारी युसुफ शरीफनं खरेदी केली होती कार, मात्र नोंदणी अभियंत्याच्याच नावावर.